पालकमंत्र्याचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. पालकमंत्र्याचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. पालकमंत्री हाय हाय, पालकमंत्री हाय हाय, पालकमंत्री हाय हाय, पालकमंत्री हाय हाय. पालकमंत्र्याचं करायचं काय? पालकमंत्र्याचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. पालकमंत्र्याचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. पालकमंत्री हाय हाय, पालकमंत्री हाय हाय, पालकमंत्री हाय हाय, पालकमंत्री हाय हाय. पालकमंत्र्याचं करायचं काय?
येत नाही. नगरपालिकेच्या प्रशासनाला विचारलं तर नगरपालिकेचे प्रशासन म्हणतं हा रस्ता आमच्याकडे येत नाही. मग या रस्त्याचा वाली कोण, मालक कोण, असा प्रश्न बीडकर उपस्थित करतायत.
काय कशाबद्दल तुम्ही आज आंदोलन केलं? काय?
प्रतिकात्मक पालकमंत्री अजितदादा पवार यांचा पुतळा घेऊन संबंधित झालेले खड्डे त्यांना प्रत्यक्षात पाहत नाहीत म्हणून त्यांच्या प्रतिमेस दाखवण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी प्रतिकात्मक करतो आहोत.
पालकमंत्री अजित पवार आहेत, परंतु त्यांचं बीडकडे दुर्लक्ष आहे. मोठ्या अपेक्षा ठेवून बीडकरांनी त्यांना पालकमंत्री म्हणून अ, नियुक्त करावं अशी मागणी केली होती, परंतु या अपेक्षा कुठेतरी फोल ठरताना दिसतात.
शंभर टक्के बरोबर आहे. पालकमंत्र्यांचं बीडकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं आहे. ज्या अपेक्षाने बीडकरांनी पालकमंत्री अजितदादा व्हावं ही सर्व मनातून इच्छा होती आणि ती इच्छा पूर्ण न होता बीड शहरात अनेक प्रकारचे खड्डे.